लीनेस ग्रुप जळगावच्या वतीने मागील काही महिन्यांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये धार्मिक, सामाजिक, गोरगरिबांकरिता उपयुक्त तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांकरिता या ग्रुपच्या वतीने आजपर्यंत विविध उपक्रमांच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करण्यात येतो. या ग्रुपच्या वतीने मातृ पितृ दिवसाचे औचित्य साधून सतरा फेब्रुवारीला जळगाव जामोद शहरातील लक्ष्मीनारायण मंदिरात शहरातील विविध समाजातील विविध घटकातील ज्येष्ठ महिलांना एकत्रित करून त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. आजच्या आधुनिक जगातील आनंद मिळावा म्हणून त्या ज्येष्ठ महिलांसोबत ग्रुपच्या वतीने सर्व महिलांनी एकत्रित येऊन नृत्य सादर करून पूजन करत त्यांना मोठा सन्मान देण्यात आला. आतापर्यंत असा सन्मान न मिळाल्याने वृद्ध महिला भावूक होऊन त्यांच्या या सन्मानाचे त्यांनी मनापासून आभार मानले. या वृद्ध महिलांना या काळात भेडसावणाऱ्या विविध आजारांबाबत माजी मेडिकल ऑफिसर डॉक्टर नेव्हे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी ग्रुपच्या जळगाव तालुका अध्यक्ष अर्चना गोदानी, प्रेमल केला, नीता अग्रवाल, आरती पलन, मीना भांगडिया, नम्रता राठी, स्नेहा मोदी, पुष्पा वाघ, पूजा केला, गीता पलन, मीना टावरी यांच्यासह अनेक ग्रुपच्या सदस्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
प्रेमलजी आणि इतर सर्व सभा सदस्य मंडळी, आपण आज जो मातृपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तो खरोखर खूप चांगली गोष्ट आहे. कारण मातृपूजन म्हणजे फार आवश्यक आहे. आपण आता समाजामध्ये पाहतो की आई वडिलांची परिस्थिती फार खराब झालेली आहे. अर्थात इथे जे मंडळी आलेली आहे ती ते उच्च वर्णीय आहे, उच्च लोकांना आहे. तर आम्ही जेव्हा ग्रामीण भागामध्ये काम करतो तेव्हा खरोखर जे आपले जे आई वडील, वृद्ध आई वडील आहेत, म्हातारे आई वडील आहेत, त्यांची परिस्थिती अत्यंत खराब असते. त्यांना फार छोट्या छोट्या गोष्टी करता आपल्या मुलांवर अवलंबून राहावं लागते. तर हे मातृपूजन हे या लेवलला खूप चांगलं आहे, पण हे खालच्या लेवलपर्यंत, रूट लेवलपर्यंत गेलं पाहिजे की ज्याने आपल्या आई वडिलांना आपण काळजी घेऊ शकू असं. हे तर हे आपण पद्धत चांगली केली आहे, पण हे रूट लेवलपर्यंत गेली पाहिजे असं मला वाटतं. तर दुसरी गोष्ट, आज तुम्ही माझा सत्कार केला, मी रिटायर होऊन चार वर्ष झाले, पण आता केजरीवालच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने आपला दवाखाना दिल्लीला जसे मोहल्ला मोहल्ला क्लिनिक आहे तसे आपल्या इथे बाळासाहेब ठाकरे आपले दवाखाने सुरू झालेले आहेत. तर तिथे गव्हर्नमेंटने मला आता परवाच अपॉइंटमेंट लेटर दिलं एक मेडिकल ऑफिसर म्हणून. तर आपल्या इथे दोन दवाखाने आहेत. आपल्या बस स्टँड जवळ जे नगर परिषद कॉम्प्लेक्स आहे त्याच्यावर सुरू केलेलं आहे. ते अजून सुरू व्हायचंच आहे, साधारण एक दहा एक दिवसात पुढच्या महिन्यामध्ये सुरू होऊन जातील. आणि एक छत्रपती विद्यालय आहे जामोद रोडवर, नगर परिषदचं तिथे एक दवाखाना सुरू झाला. तर असे दवाखाने आहेत. तर या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त गोरगरीब जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करू. आतापर्यंत आपण सेवा केली आणि चार वर्षात ऍक्टिव्ह आहेच मी. आजही आदिवासी भागात गेलो आणि तिथे आम्ही सर्व लोकांना आमच्या सेवा देतो. साई सेवा ट्रस्ट म्हणून आहे, तर तिथून सगळ्या औषधाची व्हॅन भरून येते आणि आम्ही आदिवासी भागामध्ये जाऊन त्या सगळ्यांना मोफत तपासणी आणि मोफत उपचार देत असतो. तर असा एक कार्यक्रम सुरू आहे. आर एस एसच्या माध्यमातून मी सेवा प्रमुख आहे, तर तेही काम आपलं सुरू आहे. काही ग्राहक पंचायतच्याही थोडंफार काम करतो. तर असं ऍक्टिव्ह आहे. आता हे नवीन जबाबदारी पार पडली किंवा माझ्या मंदिरामध्ये आपलं काही ना काही थोडंफार असेल. तर तर आता तुम्ही जो सांगितलं सगळ्या महिला इथे आहेत, माझ्या माता भगिनी, तर मनोपवास किंवा राजऋषी.
अब आप क्या होने वाला है, परिक्रमा करेंगे सब लोग.
अब परिक्रमा सबकी साथ में.
हाँ, सब सासू सब सब लोग परिक्रमा करेंगे. वही मोरा सब कुछ हो यार. गणेश जी करी थी ना अपने माँ बाप री, वैसी मोर लोग भी करो ला करो.
इधर से नहीं भैया,
ले बेटा, हम परिक्रमा करेंगे. गाने को आवाज हम करेंगे. ए देख, हम परिक्रमा करेंगे ना तो एक एक की बराबर लेना. चलो लाइन से सब लोग परिक्रमा करेंगे. एक हमारा नीचे से लेने दो, इधर का बाकी है सब.
लगना है परिक्रमा करके
इधर का हो गया भैया? चलो स्टार्ट करो. चलिए
मगर फिर भी अनजान है, धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है. ये तो सच है कि भगवान है.
हो गए परिक्रमा. अब सब लोग बाकायदा सबके पाँव पड़ेंगे, एक एक जन सबके पाँव पड़ो. हाँ, तीन करो, गणेश जी ने तीन करी. चलो हाँ, चार करो, पाँच में ज्यादा
Good morning India.
गाना मत बंद करो.
और कट करून
आल्याचा नाही, रेड लेबल नॅचरल केअर घ्या, ज्यात तुळस, आलं, अश्वगंधा, वेलची आणि
तीस सेकंद, साठ सेकंद झाले, कट करून दुसरं करत जा.
On public
बनवतो तुम्हाला
स्ट्रॉंग.
सब लोग अब यहीं से पैर पड़ने की शुरुआत करेंगे. हाँ, मैं चालू कर रही हूँ पैर पड़ना.
ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है. ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है.
अरे आशीर्वाद. सब लोग लाइन से
अरे आगे चलो ना.
आता कुठं व्हिडिओ शूटिंग घेतो मी.
वीडियो में आते अपन. आप देखो सब लोग क्या करना.